एक सामाजिक काम म्हणून आपण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर सैन्यामध्ये जे जखमी वगैरे झालेले आहेत त्यांना रक्त मिळावं यासाठी आपण रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे.
आपण आता विभडे सर यांची प्रतिक्रिया घेऊया.
रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आज एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपल्या देशाचं संरक्षण करणारे जितकेही सैनिक असतील किंवा काही गरजू व्यक्ती असतील, या सर्वांना त्या ठिकाणी त्यांच्या अत्यंत महत्त्वाच्या काळात रक्तामुळे त्यांचा जीव कसा वाचेल यासाठी रक्तदान करून आपण एक प्रकारे एक समाज उपयोगी काम करत आहोत. आणि रेड क्रॉसच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण एक आपल्या शाळेमध्ये एक छोटासा सामाजिक उपक्रम त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. यासाठी शासनाचं पण आपल्याला त्या ठिकाणी तसंच शासनाचं आहे. हां, शाळेचं नाव भाऊसाहेब ररा देशमुख माध्यमिक विद्यालय. या शाळेमध्ये आपण या ठिकाणी हा कार्यक्रम रक्तदान शिबिराचा आयोजित केलेला आहे. यामध्ये उत्स्फूर्तपणे पालकांनी, गावातील सर्व पालक वगैरे, काही माजी विद्यार्थी यांनी सहभाग घेतलेला आहे आणि रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी या सर्वांचं आपल्याला अनमोल सहकार्य लाभलेलं आहे.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.